सगळ्या वडीच्या प्रकारात सगळ्यात जास्त जर मला कोणती वडी आवडते ना तर ही दिसताना ही अगदी माशाच्या आकारात असते, म्हणूनच तिला मासवडी म्हणतात. खरं तर ना भरपूर जणांना ही वडी बनवताना प्रॉब्लेम येतो, ते म्हणजे बेसन ना वैरून घेताना, म्हणजे बेसनचं आपण जेव्हा पिठलं बनवतो ना त्यावेळेस. तर त्याच्यावरती काय सोल्युशन आहे मी तुम्हाला इथे सांगितलेलं आहे या व्हिडिओमध्ये. आणि दुसरी गोष्ट ते म्हणजे वडीमध्ये जे सारण करतो ना आपण, सारण भरतो ना, त्याच्यासाठी ते सारणसुद्धा चिकट होतं. तर त्याच्यासाठी काय करायचं ना त्याचंसुद्धा बेस्ट सोल्युशन मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. त्यासाठी या व्हिडिओला अजिबात स्किप न करता अगदी शेवटपर्यंत बघा. तर ही वडी आहे ना ती अगदी परफेक्टच बनणार जर मी सांगितलेल्या सगळ्या स्टेप तुम्ही अगदी व्यवस्थित फॉलो केल्या तर. तर ही वडी 3 स्टेपमध्ये बनवली जाते. एक म्हणजे वडीमध्ये टाकून खातात तो रस्सा, दुसरं म्हणजे वडीसाठीचं सारण आणि तिसरी गोष्ट म्हणजे वडीवरचं आवरण, ते म्हणजे पिठलं. तर नमस्कार मंडळी, मी प्रियंका आणि तुम्हा सर्वांचं Priya's foodieमध्ये मनापासून स्वागत. चला तर मग वेळ वाया न घालवता वळूयात आपल्या रेसिपीकडे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण ना वडीसाठीचा रस्सा बनवणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला साहित्य काय लागणार आहे ते बघूयात. तर मी इथे सगळ्यात पहिल्यांदा ना अर्धी वाटी ना सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. एक मध्यम आकाराचा कांदा असा पातळ स्लाइस करून घेतला आहे. इथे मी 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या घेतलेत. 1 टीस्पून हरभरा डाळ घेतलेली आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, 1/4 टीस्पून हिंग, 1/4 टीस्पून धनेपूड घेतलेली आहे. इथे ना 1 टीस्पून गरम मसाला घेतलेला आहे, 2 टीस्पून घाटी मसाला, त्याच्याऐवजी तुम्ही कांदा लसूण मसाला वापरला तरी चालेल. 2 टीस्पून इथे काश्मीरी लाल मिरची पावडर घेतली, त्याच्याऐवजी तुम्ही बेडगी मिरची पावडर घेतली तरी चालेल. फोडणीसाठी आपल्याला जिरं, मोहरी, तेल आणि पाणीसुद्धा लागेल आणि चवीनुसार मीठ लागेल. तर सगळ्यात पहिल्यांदा इथे कढई गॅसवरती गरम करायला ठेवली, त्याच्यामध्ये खोबरं घालून आपण ना ते व्यवस्थित भाजून घेऊयात. खोबरं आपल्याला इथे ना अगदी लालसर करून घ्यायचं, जास्त काळं करायचं नाहीये. थोडंसं खोबरं भाजून झालं की त्याला आपण ना एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर आता परत त्याच कढईमध्ये आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदासुद्धा आपल्याला ना पूर्ण असा लालसर नाही करायचा, अगदी त्याला फक्त थोडंसं भाजून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी ना मी ते 2 चमचे इतके तेल घातलेलं आहे. तर कांदा बघू शकता आपला कांदा थोडासा भाजत आला की त्याच्यामध्ये लसूण आणि हरभऱ्याची डाळ घालून घ्यायची. आता ती सुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायची. लक्षात घ्या, हरभऱ्याची डाळ सुरुवातीला घालू नका कांदा घालायच्या अगोदर, कारण हरभऱ्याची डाळ जर कांद्याच्या अगोदर घातली ना तर ती लवकर भाजेल आणि मग डाळीला असे लाल डाग पडतील, मग ते व्यवस्थित म्हणजे वाटण झाल्यानंतर ते खाताना चांगलं लागणार नाही. ठीक आहे, तर आता कांदा आणि लसूण डाळसुद्धा आपली व्यवस्थित भाजून झाली. त्याला आपण त्याच जे आपण खोबरं भाजून घेतलेलं ना त्याच्यावरतीच आपण काढून घेऊयात. आता ह्याचं ना आपल्याला मिक्सरला वाटण करून घ्यायचं आहे. तर लागेल तेवढंच पाणी वापरा. तर आता हे बघू शकताय मी इथे ना डाळ बारीक होत नव्हती म्हणून मी थोडंसं पाणी वापरलं आणि याचं मिक्सरला ना असं वाटण करून घेतलेलं आहे. तर आता मी इथे कढई गरम करायला ठेवलेली, त्याच्यावरती ना 3 टेबलस्पूनला थोडंसं जास्त ना तेल टाकायचं आहे. तर लक्षात घ्या, आपल्याला इथे ना रस्स्याला आपल्याला कट आणायचा आहे म्हणून तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त टाका. तर इथे मी हाफ टीस्पून मोहरी टाकली आहे. मोहरी चांगली तडतडली की त्याच्यामध्ये हाफ टीस्पून जिरे घालायचे.
लगेच त्याच्यामध्ये हिंग घालून घेऊयात आणि हिंग घातला की जे आपण मिक्सरला वाटण करून घेतलेलं तो आपण मसाला याच्यामध्ये घालून ना व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. लक्षात घ्या, मसाला चांगला भाजत आला ना की त्याच्यामध्ये आपण जे पावडर मसाले घेतलेले ते घालायचे. सगळ्यात पहिल्यांदा काश्मीरी मिरची पावडर घातली आहे, मग आपण घाटी मसाला घालूयात आणि त्याच्यानंतर आपल्याला गरम मसाला घालायचा आहे आणि मग धनेपूड घालून घेऊयात. आता हे सगळे मसाले ना व्यवस्थित असे या मसाल्यामध्ये आपण जे फोडणीला द्यायचं ना त्याच्यासाठी व्यवस्थित असं भाजून घेऊयात. चांगलं त्याला तेल सुटेपर्यंत व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालते. आता लगेच आपण त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालूयात. लक्षात घ्या, पाणी ना सुरुवातीलाच एकदम जास्त घालू नका, कारण हा मसाला ना घट्ट झालेला असतो ना, त्याच्यामुळे त्याच्यातल्या गुठळ्या मोडताना ना अवघड पडतात, म्हणून थोडं थोडंसं पाणी घालून त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. तर आता बघू शकता मी पाणी त्याच्यामध्ये घातलेलं आहे, तर मला असं वाटतंय की ना पाण्याचं प्रमाण अजून थोडंसं कमी आहे, म्हणून मी अजून थोडंसं पाण्याचं प्रमाण याच्यामध्ये वाढवते. तर आता लक्षात घ्या, वडी असते ना ती अशी पातळ रश्श्यासोबतच खाल्ली जाते, त्यामुळे जास्त एकदम असं घट्ट करू नका, कारण वडीमध्ये जेव्हा रस्सा टाकून खातात ना तेव्हा वडीचं सारण आणि हे रस्सा असं मिक्स होऊन एकदम घट्ट होतं, त्याच्यासाठी रस्सा एकदम पातळच ठेवा. त्याच्यामध्ये परत चवीनुसार मीठ घालायचं आणि त्याला फुल गॅसवरती ना एक उकळी येईपर्यंत गॅस फुल ठेवायचा. आणि तो उकळी आले तुम्ही बघू शकताय आपल्या रश्श्याला चांगला कटसुद्धा आलेला आहे. आणि त्याला एकदा व्यवस्थित मिक्स करून ना गॅस कमी करून 5 मिनटं चांगलं खळखळून उकळू द्यायचं. तर बघू शकताय आपला रस्सा चांगला शिजलेला आहे, व्यवस्थित झाला आहे. तर त्याला ना उतरून घेऊया दुसऱ्या गॅसवरती. आता ह्या गॅसवरती परत गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवली. गॅस कमी करते ना, तर तुम्हाला साहित्य काय लागणार आहे ते सांगते. आता इथे सारण करायचं आहे, तर सारणासाठी ना मी इथे 1 टेबलस्पून धने घेतलेले आहेत, 1 टेबलस्पून जिरे घेतलेत, 1 टेबलस्पूनला थोडेसे जास्त मी शेंगदाणे ना भाजून घेतलेत, 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या घेतलेत, 1 इंच दालचिनी घेतले, 4 वेलची घेतलेत, 3 मिरे घेतलेत आणि 3 ते 4 ना लवंग घ्यायची, कोथिंबीर घ्यायची, 1 टीस्पून काश्मीरी मिरची पावडर घेतली, त्याऐवजी बेडगी मिरची पावडर घेतली तरी चालेल तुम्ही. एक मध्यम आकाराचा कांदा ना असा उभा स्लाइस करून घेतलेला आहे, बघू शकताय. अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचा किस घेतला आहे आणि इथे अर्धा कप सफेद तीळ घेतले. तिळाचं प्रमाण जास्त लागतं बरं का. इथे मी 1 टेबलस्पून इतका ना खसखस घेतलेली आहे, 1/4 टीस्पून हळद घेतलेली आहे, चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आणि 2 टीस्पून इथे घाटी मसाला घेतला आहे, त्याच्याऐवजी तुम्ही कांदा लसूण मसाला वापरला तरी चालेल. तर आता हे सगळं आपल्याला साहित्य लागणार आहे सारणासाठी. तर कढईमध्ये ना आपण सगळ्यात पहिल्यांदा खडे मसाले भाजून घेऊयात. तर सगळ्यात पहिल्यांदा ना मी इथे धने घालते. धने घातले की लगेच त्याच्यामध्ये जिरे घालून घेऊयात आणि याला व्यवस्थित असं ना भाजून घ्यायचं आहे. आता त्याच्यासोबतच ना जे बाकीचे खडे मसाले होते ना ते सुद्धा घालून त्याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे.
तर आता बघू शकताय खडे मसाले असतानाच हे गरम असतात, त्याच्यामुळे ना त्याला हलकंसं असं भाजून घ्यायचं, जास्त लाल बुंद नाही करायचं. आता हे खडे मसाले भाजून घेतले ना त्याला एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊयात. आता त्याच कढईमध्ये ना तीळ घालायचे. ठीक आहे, तिळाचं प्रमाण जास्त लागतं बरं का ही रेसिपी बनवण्यासाठी. आता त्याच तिळामध्ये ना खसखससुद्धा घालून घेऊयात आणि ह्याला चांगलं ना उडेपर्यंत असं भाजून घेऊयात. तीळ चांगले तडतड भाजायला लागले ना की मग परत ह्याला आपण दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घ्यायचं. ज्या प्लेटमध्ये खडे मसाले घातले ना त्या प्लेटमध्ये नाही काढायचं. आता त्याच कढईमध्ये परत मी खोबरं घालून घेते. आता या खोबऱ्याला सुद्धा मगाशी आपण रस्स्यासाठी जसं भाजलं होतं ना तसंच अगदी लालसर होईपर्यंत त्याला व्यवस्थित भाजून घेऊयात. तर आता बघू शकता आपलं खोबरंसुद्धा चांगलं भाजून झालेलं आहे. तर आता हे खोबऱ्याला आपण तिसऱ्या प्लेटमध्ये काढून घेऊया. ठीक आहे, आता त्याच्यात परत त्याच कढईमध्ये मी कांदा घातलेला आहे आणि थोडंसं तेल घालूयात. आता कांदासुद्धा आपला ना अगदी व्यवस्थित असा थोडासा लालसर होईपर्यंत त्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आपण जे लसूण आणि शेंगदाणे घेतलेले ना ते सुद्धा त्याच्यातच घालूयात आणि त्याला व्यवस्थित असं ना भाजून घ्यायचं आहे. ठीक आहे, जसं आपण मगाशी लालसर असं होतपर्यंत भाजलं होतं ना तसंच अगदी त्याला भाजून घ्यायचं आहे. आणि जे आपण खोबरं वगैरे घेतलेलं ना त्याच्यावरती त्याला काढून घ्यायचं. ते बघू शकताय खडे मसाले वेगळे काढले, तीळ खसखस वेगळे काढलेले आणि हे मसाले आपण वेगळे काढलेले आहेत, ज्याच्यामध्ये आपण कांदा, खोबरं, लसूण आणि शेंगदाणे घेतलेले ना ते. आता खडे मसाले मिक्सरला वेगळे बारीक करायचे, तीळ आणि हा मसाला वेगळा मिक्सरला बारीक करायचा. तर हे तुम्ही बघू शकताय एका प्लेटमध्ये ना मी खडे मसाले बारीक केलेत आणि मोठ्या मिक्सरच्या जारमध्ये ना मी इथे तीळ आणि खसखस बारीक करून घेतली, त्याच्यासोबत खोबरं आणि जे मसाले घेतले ते सुद्धा बारीक केलेत. आता जे पावडर मसाले आहेत ह्याच्यात घालून घ्यायचे, तर पहिल्यांदा खडे मसाले जे बारीक केलेले ते घातलेत. परत आपण घाटी मसाला त्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. जी लाल मिरची पावडर घेतलेली, काश्मीरी मिरची पावडर ती घालायची आहे. त्याच्यासोबतच आपण हळद घालायची आहे आणि लगेच चवीनुसार आपण त्याच्यामध्ये मीठ घालून घेऊयात. ठीक आहे, मीठ तुमच्या चवीनुसार तुम्ही घालू शकता याच्यामध्ये. इथे मला 1 टीस्पून इतकं मीठ लागलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडीशी मी कोथिंबीरसुद्धा घालते आणि याचं ना मिक्सरला असं जाडसर आपण वाटण करून घेऊयात. आता मी गोष्ट सांगते, मग अशी तुम्हाला सांगितलं की जे आपलं मिक्सरला जे वाटण करतो ना ते चिकट होतं. ते लक्षात घ्या, आपण तिळाचं प्रमाण जर इथे जास्त ठेवलं ना तर हे मिक्सरला जे वाटण करतो ना तर ते बघू शकताय अगदी सुट्टं सुट्टं वाटण झालेलं आहे. अजिबात त्याच्यात आपण पाण्याचा वापर नाही केलेला तरीसुद्धा मिक्सरला वाटण चांगलं झालं आहे. तर आता आपल्याला तिसरी स्टेप करायची ते म्हणजे पिठलं बनवायचं. तर त्याच्यासाठी मी इथे 1.5 कप बेसन घेतलं आहे, चाळून घेतलेलं आहे. पाव टीस्पून इथे हळद घेतलेली आहे, पाव टीस्पून हिंग घेतलं आहे आणि इथे 3 हिरव्या मिरच्या, 4 लसूण आणि अर्धा टीस्पून इतकं जिरं घेतलं आहे. त्याचं मिक्सरला असं वाटण करून घेतलं आहे. खलबत्त्यात पण करू शकता तुम्ही. तर आता आपल्याला पिठलं बनवायचं आहे. तर त्याच्यासाठी ना मी ह्याच्यात कढईमध्ये तेल गरम करून घेते. तेल आता 1 टीस्पूनला थोडंसं जास्त वापरलं आहे. त्याच्यामध्ये जे आपण ठेचा बनवून घेतलेला लसूण मिरच्या आणि जिऱ्याचा तो ठेचा घालायचा आणि त्याला व्यवस्थित असं थोडंसं भाजून घ्यायचं 1-1.5 मिनिट. परत त्याच्यामध्ये हळद घालायची आणि लगोलग त्याच्यात हिंग पण घालून घेऊयात आपण. ठीक आहे, हिंगाचं प्रमाण ना तुम्ही तुमच्यानुसार करू शकता, कारण गरम असल्यामुळे ना हिंग असा मसाला ज्यावेळेस खातो त्यावेळेस तो तिखट लागतो. तर तुम्हाला जर ह्याच्यामध्ये हिंग घालायचं नसेल तर तुम्ही नाही घातलं तरी चालेल. ठीक आहे, तर आता याच्यामध्ये पाणी किती घालायचं आहे ते बघा. मी इथे पहिल्यांदा 1 कप इथं पाणी घातलेलं आहे. 1.5 कप बेसनसाठी ना आपल्याला 2 कप किंवा त्याच्याला थोडंसं पाणी जास्त घातलं तरी चालेल, पण 2 कप पाणी इतकं इनफ होतं. जर तुम्हाला वाटत असेल की बेसन फेटताना थोडासा त्रास पडेल तर मी 3-4 चमचे इतकंच तेल पाणी मी त्याच्यामध्ये वापरलेलं आहे, तेवढं पाणी इनफ आहे. आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून ना त्याला आता चांगली उकळी येऊ द्यायची आहे. आता इथून पुढची स्टेप लक्षात घ्या. तर उकळी आल्यानंतर ह्या स्टेजला ना पूर्ण गॅस कमी करायचा आहे. आता हे बघा मी बेसन कसं टाकते बघा. तर हे बेसन जर असं टाकलं ना तर ह्याच्यात गुठळ्या किती होत्या तुम्ही बघू शकता. एवढ्या गुठळ्या मोडायला ना फार वेळ लागतो बरं का. तर अशा गुठळ्या मला वेळाला म्हणजे ह्या गुठळ्या फोडायला सुद्धा ना मला अगदी ना 3 ते 4 मिनटं सहज लागली होती. परत मी विस्कर घेतला, विस्करने सुद्धा गुठळ्या फोडण्याचा प्रयत्न केला पण नाही फुटल्या. नंतर उशिराने म्हणा ह्या गुठळ्या फुटल्या. तर आता मी तुम्हाला सांगते की ही स्टेप तुम्ही करू नका, मी तुम्हाला सांगण्यासाठी हे मी केलं होतं. तर आता इथे मी कसं टाकते बेसन बघा. आता एका हातामध्ये बेसन घ्यायचं आणि थोडंसं जशी आपण रांगोळी सोडतो की नाही त्या पद्धतीने थोडं थोडं बेसन कढईमध्ये सोडायचं आणि एका हाताने विस्कर चालवायचा. लक्षात घे, विस्करचा हात अजिबात थांबवायचा नाही, तो हात आपला कंटिन्यू चाललाच पाहिजे. ठीक आहे, परत दुसऱ्या हातामध्ये थोडंसं बेसन घ्यायचं, परत थोडं थोडंसं बेसन त्याच्यामध्ये सोडायचं, विस्करचा हात थांबवायचा नाही. जोपर्यंत त्यातले गुठळ्या संपत नाहीत ना तोपर्यंत त्याला विस्कर असा व्यवस्थित चालवतच राहायचा. हळूहळू त्याच्यातल्या गुठळ्या सगळ्या फुटून जातात. ठीक आहे, एकदम सगळं बेसन टाकलं नंतर जर गुठळ्या फोडत बसला ना तर भरपूर वेळ जाणार आणि बेसन त्याच्यामध्ये तसंच लागणार आणि खाताना सुद्धा मग ते तसंच तोंडाखाली येतं, दाताखाली लागतं. तर आता बघू शकताय सगळ्या गुठळ्या फोडून झालेल्या आहेत आणि जे पाणी होतं ना त्याच्यामध्ये बेसनसुद्धा आपलं वैरून एकदम व्यवस्थित झालेलं आहे. तर त्याचं टेक्स्चर बघू शकता की किती घट्ट आहे. ठीक आहे, अगदी असंच आपल्याला टेक्स्चर त्याचं ठेवायचं आहे. पण आता तुम्ही बघू शकता की अगदी असं परफेक्ट नाही आहे. म्हणजे आपल्याला जसं बेसनचं जे आवरण पाहिजे आपल्याला, म्हणजे वडीसाठी जे वरती आवरण पाहिजे ना तसं आवरण नाही आहे. ठीक आहे, तर आपल्याला अगदी असं ना झाकण ठेवून एक 2 मिनिटाची ना 2 वेळा वाफ काढून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता मी 2 वेळा वाफ काढून घेतली आणि आता हे बेसन बघू शकता की ह्याचा गोळा होऊ लागलाय. म्हणजे बेसनचा जर गोळा व्हायला लागला ना तर अगदी असं आपल्याला मिश्रण पाहिजे. तर चमच्यात घेऊन पण मी तुम्हाला दाखवते बघा मिश्रण पडतंय का. तर अगदी चमच्यात घेऊन जर मिश्रण पडतंय तर समजा की आपलं बेसन हे व्यवस्थित झालेलं आहे. तर ह्याला ना आपण झाकण ठेवून एक 2 मिनटं वाफ द्यायची आणि नंतर लगेच आपण करायला घ्यायचं. तर मी सगळ्यात पहिल्यांदा सुरुवात कशी केली तर बघा मी इथे पोळपाटावरती ना एक कपडा टाकलेला आहे. तर आता हा जो रुमाल आहे ना तो माझा धपाट्याचाच आहे, तर तो मी ह्याच्यासाठी पण वापरते वडीसाठी. थोडंसं पाणी घेतलं आहे, जे आपल्याला सारण लागणार आहे ते घ्यायचं. थोडीशी कोथिंबीर घेतलेली आणि ते ना ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा ना गॅसवरती जे आपण कढई ठेवलेली त्या कढईतलं मिश्रण ना थोडं थोडं करून काढून घ्यायचं. तर त्याच्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला रुमाल थोडासा हलका ओला करून घ्यायचा. त्याच्यावरती थोडीशी कोथिंबीर आपण घालून घेऊयात. थोडीशी कोथिंबीर तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकताय. थोडंसं खोबरं पण घालून घेऊयात.
ठीक आहे, आता खोबरं घालून झालं ना की आता आपल्याला गॅस तिकडे मी कमी ठेवला होता, गॅस मी बंद केला नव्हता बरं का. तर आपल्याला त्याच्यातलं थोडंसं मिश्रण घ्यायचं आणि एक पळीभर मिश्रण मी ह्याच्यावरती घालून घेतलेलं आहे आणि त्याला व्यवस्थित असं ना आपण थापून घेऊयात. ठीक आहे, सुरुवातीला मिश्रण हे गरम असतं, लक्षात घ्या. तर पहिली वडी जर तुम्ही सुरुवातीला पहिल्यांदा जर तुम्ही शिकत असाल तर गोष्ट लक्षात घ्या की ही वडी थापस तोपर्यंत तिकडचं मिश्रण जर गाळ झालं तर तुम्हाला दुसरी वडी थापता येणार नाही. त्यासाठी मिश्रण ज्या कढईमध्ये तुम्ही ठेवलेलं आहे, एकतर ती कढई तुम्ही गरम पाण्यात ठेवा किंवा गॅसवरती कढई ठेवून गॅस पूर्ण बंद करा आणि ही वडी थापत थापत ना त्या मिश्रणाकडे पण लक्ष द्या. ठीक आहे, जर तुम्हाला जजमेंट येते, तुम्ही व्यवस्थित करू शकताय तर काही प्रॉब्लेम नाही गॅस बंद केला तर. ठीक आहे, तर आता इथे ना मी व्यवस्थित असं मिश्रण गरम होतं तोपर्यंतच ना त्याला असं व्यवस्थित हळूहळू थापून घेतलेलं आहे. आता तुम्ही बघू शकता आपण जसं धपाटं थापतो की नाही तसंच थापायचं. तुम्हाला जर ह्याने जमत असेल ना तर तुम्ही असं व्यवस्थित थापून घ्या, बोटाने जमत असेल तर बोटाने थापून घ्या. ठीक आहे, तर व्यवस्थित असं थोडंसं पातळ हलकंसं जाड, म्हणजे काटाला असं थोडंसं जाड ठेवायचं आणि मध्ये थोडंसं हलकं पातळ करायचं. आणि आता हे जे आपण सारण घेतलेलं ना ते सारण व्यवस्थित भरून घ्यायचं. लक्षात घ्या, काही लोक असतात ना जे सारण की नाही असं मध्ये एकदम साठवून असं सारण भरून घेतात, तुम्ही तसं पण घेऊ शकता जर तुम्हाला तसं जमत असेल तर काही हरकत नाही आहे. पण हे जे सारण असं जर आपण एकदम तंतोतंत व्यवस्थित जर भरून घेतलं ना तर आपलं पूर्ण वडीला काटापर्यंत हे सारण लागतं. आणि वडी ज्यावेळेस आपण खातो की नाही तेव्हा खाताना सुद्धा प्रत्येक घासाला आपल्याला सारण आपलं दाताखाली लागतं, खूप छान लागतं तसं खायला बरं का. तर आता हे सारण घातल्यानंतर ना परत त्याच्यावरती ना हाताने थोडंसं हलक्या हाताने दाबून घ्यायचं, जेणेकरून सारण आपलं वडीतून बाहेर नको यायला. तर फोल्ड कसं करायचं बघा, पहिल्यांदा एक हात वडीचा फोल्ड करून घेतला, त्याच्यावरती दाबायचं लगेच. ठीक आहे, परत वडीचा दुसरा पोर्शन असा फोल्ड करून घ्यायचा, परत त्याच्यावरती हलक्या हाताने प्रेस करून घ्यायचं. परत वडी थोडीशी, आता बघा मला पोळपाटाला थोडीशी जागा कमी पडते म्हणून मी परत थोडंसं उचललं. आता हे पूर्ण वडीला फोल्ड करून घ्यायचं, म्हणजे जी काटावरची बाजू होती ना ती परत फोल्ड करून घेतली आणि परत तिला व्यवस्थित असं आपण दाबून घेऊयात. लक्षात घ्या, ही वडी ना माश्याच्या आकारामध्ये असते म्हणून तिला मासवडी म्हणतात. तर तिला दाबताना सुद्धा मी कसं दाबून घेतलेलं आहे तुम्ही बघू शकता. जोपर्यंत तुम्हाला प्रॅक्टिस व्यवस्थित जमत नाही ना तोपर्यंत तुम्हाला बनवायला अगदी त्रास पडेल. आणि तो बघू शकताय की वडी अगदी आपली व्यवस्थित अशी वडी तयार झालेली आहे. आणि तो बघू शकता किती सुंदर दिसते वडी. अशा पद्धतीने ना मी 3 वड्या बनवून घेतलेल्या. जेवढं माझ्याकडे पिठलं होतं ना त्या पिठल्यामध्ये 2 मोठ्या वड्या तयार झाल्यात आणि एक मध्यम आकाराची म्हणजे त्यातल्या त्यात छोटीशी वडी तयार झाली. तर या वड्या ना अगदी परफेक्ट अशा 4 लोकांना पुरतील ना, 4 ते 5 लोकांना पुरतील एवढ्या अगदी परफेक्ट आहेत. तुम्ही ही रेसिपी ना नक्की ट्राय करून बघा. आणि ह्याला व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आहे आणि किती सुंदर वड्या तयार झाल्या तुम्ही बघू शकता. वडीमध्ये सारणसुद्धा आपलं अगदी तंतोतंत भरलेलं आहे. आणि ते ताटामध्ये कशी तयार करायची वडी ते बघा. एकीकडे भाकरी, एकीकडे रस्सा आणि ह्या वड्या. आता ह्या वड्यावरती रस्सा टाकायचा आणि मस्त असं वरपून खायचं बरं का. तर ही मासवडीची रेसिपी ना जुन्नर लोकांकडे ना भरपूर प्रमाणात बनवली जाते. ही रेसिपीसुद्धा आमच्या जवळच्या काकूंकडूनच मी शिकली. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्याच्यासाठी धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.